Wadgaonsheri समाचारमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आम्ही आलो आहोत newasa या ठिकाणी तहसीलदार कार्यालय. आपण बघू शकता, हे तहसीलदार कार्यालय newasa. इथलची स्वच्छता बघा. आपण आतमध्ये जाऊ. हे बघा, जे आता निवडणुका झाल्या त्यांचे कागद जे लावलेले ते तसेच तसेच कागद लावलेले, अजिबात काढले नाही, साफसफाई नाही, काय नाही. हे जिना आहे वरती जायचं. आणि हे बघा, घाणीचे साम्राज्य तहसीलदार कार्यालयामध्ये. हे घाणीचे साम्राज्य बघा. आता नवीन बांधलेलं आहे आणि अपंगांसाठी बाथरूम बनवलेलं आहे. ते लॉक आहे. एखादा अपंग माणूस जर आला तर त्याला काय दिसणार? ठीक आहे. आता जेंट्सचं टॉयलेट बाथरूम बघू, स्वच्छता किती आहे हेच दाखवायचं. नंतर तहसीलदार जे आहेत, आपण त्यांना विचारू की हे बाब इथं साफसफाईवाले आहेत की नाही. हे इथे पत्रे पडले आणि जो पॅसेज हा झाडला आहे, आपण जो आता आलो बघितला तुम्ही, तो पॅसेज हे असा आहे, त्याचा कचरा टाकून दिलेला आहे. आपण शौचालय बघू शकता, ह्या जाळ्या, बापरे, घाणीचं साम्राज्य. असं वाटतं कित्येक वर्ष इथं कोणी आले नाही.
आणि ही जी आहे ही बिल्डिंग नवीन आहे, नवीन आहे, नवीन. ते बघा, तर कोणी आहेत की नाही माहित नाही. तर घाणीचे साम्राज्य जसं तसं जे बाहेरून लोक जे येतात त्यांनी काय करायचं? हे बघा, कशाकच भरलेले आहे, घाण एकदम, स्वच्छता बिलकुल नाही. वास बिसिंग बघा किती छान आहे. पाणी येतंय का? हा, पाणी तर येत आहे, पण किती घाण आहे बघा. अजिबात. आपण बाजूला ऑफिस आहे तिथे. पाठपुरावा करणार. इथं मॅडम, इथं बघणारे कोण आहेत मेन? सर, काय नाव आहे त्यांचं? दुर्योधन सर. सर, एक मिनिट. नमस्ते.
नमस्ते.
मी Wadgaonsheri Samachar संपादक नानासाहेब शिरसाट.
हा.
सर, आपल्या इथं ही नवीन बिल्डिंग आहे का जुनी?
नवीन.
किती वर्षाची आहे?
नाही सांगता येत.
तरी अंदाजाने 10-15 वर्षाची?
नाही सांगता येत, कारण मी इथं आता आलो ना सप्टेंबर.
सप्टेंबरमध्ये. ते शौचालय किती घाणाचं आहे. इथं कर्मचारी नाही आहेत आपल्याकडे?
असतील तिकडे सफाई कर्मचारी इथं आणतो.
तर नाही, तुम्ही बोलवा ना त्यांना.
इथं माझ्याकडे नाही आहे, मी काय ते तहसीलदार आहे.
मग कोणाच्या हातात आहे? तहसीलदार साहेबांकडे का सगळं? सर, आपलं नाव?
सुदर्शन दुर्गे.
बरोबर, ठीक आहे, चालेल. मॅडम, ऐका ना, आपण इथं सर्व्हिसला?
आम्ही प्रायव्हेट ऑपरेटर.
हा, पण इथंच आहेत ना मॅडम? आपण त्याचं शौचालय बंद आहे, तर मग आपण काय कुठं? मी आता बघितलं, बंद आहे ते. लॉक आहे. हा, लेडीज आहे ना? नाही, पण बंद आहे ना.
ज्यांना जायचं ना त्यांना चावी द्या.
स्वच्छता आहे आतमध्ये सगळी? जरा आतमध्ये बघ.
घेऊ नका उगा, मला प्रॉब्लेम.
बरोबर.
या ना, या ना, ऑफिसमध्ये आहे.
कोण? नाही, ही बिल्डिंग एवढी घाणेरडी आहे, सगळं बाथरूम वगैरे सगळं घाण आहे. हा, इथं कर्मचारी आहेत का नाही? सफाई कर्मचारी कोण बघतो इथं? कोण बघतो इथं? कोणत्या साहेबांना भेटायचं? हा, तहसीलदार. तहसीलदार साहेब कुठं असतात ते? नाही, पण कुठं साहेबाचे कोण नाही, पण कुठे कॅबिन कुठे आहे त्यांची? त्यांची कॅबिन कुठे? कॅबिन तर कुठे आहे? मला ते कसं तिथं का? ठीक आहे. असे उडवडीची भाषा करतात, बात करतात, माहित नाही सफाई कर्मचारी कोण आहेत, काय आहेत.
नाही मॅडम,
हं?
नमस्कार.
नमस्ते, काय करता?
मीडियात आहे.
हो.
मी ओळखलं आयडी वरून.
हा, Wadgaonsheri Samachar.
कुठले आहे मीडियाचं नाव? Okay.
ते ही बिल्डिंग किती वर्षाची?
Wadgaonsheri म्हणजे ते पुणेकडलं आलं.
हा, नाही म्हणजे टायटल.
नाही, टायटल जाऊ द्या. ऑफिस कुठले आहे तुम्हाला? होय?
हा, ऑफिस इथं पण.
ऑफिस, हेड ऑफिस जुनी बिल्डिंग. हा, जुनी बिल्डिंग
हा, ते बघा कलर गेला इथं.
कलर केलेला.
काय बोरिवली सर.
वॉशरूम.
हा ना, वॉशरूम तर काढलाय, तिथं कुणीच नाहीये.
वॉशरूम
सगळे उडवडीची भाषा करतात.
नाही, वॉशरूमचा काढा.
हा
वॉशरूम काढा.
मॅडम, आपण कोण?
हा?
आपण कोण? आपण कोण?
काय म्हणता?
आयडी कुठे आहे आपला?
आयडी
हा, आपण कोण आहे?
मी नाही ते सर, चला तुम्हाला काय माहिती लागेल मी देतो तुम्हाला. चला, आयडी पाहिजे त्यांना आयडी.
आयडी कुठे आहे? मॅडम, आपण सांगू शकता हे किती वर्षाची बिल्डिंग आहे? तरी 20-25 वर्ष झाले या बिल्डिंगला.
नाही नाही, 3
मग
तुम्हाला काय पाहिजे तुम्हाला?
वर्ष झाली.
मला हे पाहिजे, इथं साफसफाई बिलकुल नाहीये.
हा
हा, आणि कोणाच्याच गळ्यामध्ये आयडी नाहीये. मग प्रायव्हेट बसवलेत का कोण बसवलेत?
हा हा
बऱ्याच जणांनी सांगितलं आम्ही येतो तर आमचे काम होत नाहीत.
हा,
हा, मला तेच पाहिजे, काम का नाही होत?
काम कोणते पेंडिंग आहे तुम्हाला द्या तुम्ही.
आता बघा ना, मी आता गेलतो शौचालयामध्ये, एवढे घाणीचे साम्राज्य आहे सर.
हा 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 हा
मग मी त्यांना विचारलं इथं कोणी आहेत का नाही सफाई कर्मचारी वगैरे.
हम्म हम्म तुमचं नाव काय आधी?
तर ते बोल नानासाहेब रामचंद्र शिरसाट.
बर, मग काय तुमचं?
हो, मी संपादक आहे Wadgaonsheri Samacharचा.
हा हा
माझं हीच की ही नवीन बिल्डिंग आहे, पहिली तिथं होती. तर सर नवीन बिल्डिंग कशी राहायला पाहिजे आपणच सांगा.
हम्म बरोबर आहे ना?
हा, आपण पण शौचालयाला जातात, बाहेरचे जे येतात ते पण जातात. तर असं वातावरण कसं एकदम सुंदर पाहिजे वातावरण.
सुंदर पाहिजे, बरोबर आहे.
हा, इथं आलं तर वांती व्हायला लागते.
हा, तशी तसं काय झालं आता ते थोडं सांगितलेलं आहे, पत्र वगैरे दिलेलं आहे नगरपालिकेला.
हो नाही, कर्मचारी आहेत का नाही तिथं?
कोणते
सफाई कर्मचारी.
मॅडम? अजित मॅडम, हा बोल.
मग आता आम्ही काय नसताना आम्ही सांगू राहिलो तुम्हाला, आमची ड्युटी नाही सांगायचं. काय नाही पुढं पुढं केलं ते काय अवघड आहे. काय तुमचं ते काय बघून घेईल तिकडं, काय आपलं नाही. तुमच्या निरोप सांगितलं तर ज्ञान येत नाही मला. हा, ते काम ते. पहिले थांबायला पाहिजे. लक्ष द्यायला पाहिजे. नाही, मला येऊ नाही तहसीलदार. पोलीस तहसीलदार काय फोन केलं तर म्हणतो, ते थांबत नाही, तो बाजूला आहे. आणि तुम्हाला सगळं नाही. तहसीलदार
काय आलं, मी आतमध्ये आलो, बघितलं तर एवढं घाण आहे सर. पाणी वगैरे येतं व्यवस्थित, पण घाण आहे. तर कित्येक दिवस झाले असे साफसफाईच केलेली नाही.
मॅडम, आपलं स्वच्छ कोण आहे आपले? स्वच्छ स्वच्छ.
स्वच्छ पद रिक्त आहे आपल्याकडे.
हा, स्वच्छ पद रिक्त आहे.
मग किती माणसं आहेत? तरी अंदाज
स्वच्छतेचे पद किती आहे आपल्याकडे?
स्वच्छ एक पद असतं आमच्याकडे.
एकच माणूस संपूर्ण बिल्डिंग साफ करतो, एकच माणूस. मग एकच माणूस कसा बघणार हो?
नगर नगर हा तसा प्रॉब्लेम आहे.
मग
आता सरकारचा आकृती बंद असतो ना,
हा
सरकारी आकृती बंद आहे.
आकृती बंद आहे सर, प्रत्येक कार्यालय ते
एकच असतो, ठीक आहे. पहिले ते छोटा होता, बरोबर आहे. आता इथं बिल्डिंग किती बांधायची?
आता ते आपण आता फॉलोअप करू, आपण शासनाला देऊ, कलेक्टर साहेब देऊ आम्ही पत्र.
शासन.
हे साफसफाई कधी होईल
कोणती साफसफाई?
बाथरूमचे संपूर्ण?
संपूर्ण बाथरूम केलेली ना?
नाही ना, चला तुम्ही, मी दाखवतो.
केलेली ना.
चला ना माझ्या संग, दाखवतो मी तुम्हाला.
ठीक आहे, बघून घेतो आम्ही, बघून घेतो, करून घेतो.
हं?
हा, आजच करून घेतो.
कधी करणार आहेत आज? मी दुपारी 4-5 वाजता येईल.
हा, तुम्हाला तेवढंच काम आहे का? आम्हाला बाकीचे काम आहेत ना.
नाही ना सर, काय माहितीये का, आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर आपण का, बरोबर आहे सर?
हा हा, आरोग्य आरोग्य चांगलं ठेवण्याची आमच्या कर्मचाऱ्याची, जनतेची आरोग्याची देखभाल आम्ही बघू आमच्या इमारतीमध्ये. हा, तुमचं आणखी काही काम आहे का?
हा, नाही, माझं काय काम नाही, मी आलो होतो.
ठीक आहे, ठीक आहे.
तहसीलदार कधी भेटतील मला?
साहेब व्हिजिटला आहे बाहेर.
हा,